शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर आम्ही पोहोचलो ग्वालियरला आणि त्याच्यानंतर तिथून जायचं होतं ह्यांच्या मामाला भेटण्यासाठी दवाखान्यामध्ये. सकाळी सकाळी वातावरण इतकं फ्रेश होतं ना, खूप छान वातावरण होतं. आम्ही निघलो हॉस्पिटलकडे आणि तिथं मामाला भेटून मग नंतर आम्ही जाणार होतो घरी.
हाँ, ग्वालियर में ही।
दवाखान्यात त्यांना बघून नंतर आम्ही गावाकडे निघालो मग. आणि गंमत इतकी मस्त झाली होती खरं तर. ज्या रिक्षात आम्ही बसलो होतो ना, त्याचा आवाज एकदम विचित्र होता. आणि संगीत कार्यक्रम चालू होता. त्याच्यानंतर हळद, पहिलं लहान मुली ज्या आहेत ते नवरीच्या बहिणी, त्या हळद लावणार होत्या आणि मग त्याच्यानंतर मोठी घरातली जे आहेत ते सदस्य. तर पूर्ण कार्यक्रम असा चालू होता लग्नाचा पण. आणि घरात थोडंसं आजारी माणूस असल्यामुळं थोडंसं वातावरण शांत पण होतं. पण लग्न कार्यातले सगळे रीतिरिवाज हे पार पाडलेच पाहिजेलेत, त्याच्यामुळं चालू होतं सगळं. व्हिडिओ पूर्ण पहा नक्की, कसा वाटला तो नक्की सांगा. आणि दुपारच्या वेळेस तेल चढवण्याच्या आधी नाही का, गावातले सगळे जे आपले देवी देवता असतात तिथं पण नैवेद्य वगैरे दाखवून येतात. त्याच्यानंतर तेल चढवतात आणि हे हळदसुद्धा नंतर लावली जाते. तेलाचा कार्यक्रम झाला आणि ते तेलात पापड पण तळलेले होते, गव्हाच्या पिठाचे पापड मस्त. आणि गव्हाच्या पिठाचीच लापशी बनवली होती आणि गुलगुले पण बनवले होते. तर ते सगळ्या बायकांमध्ये वाटायचे होते, जे गावातले जे बायका असतात त्यांना.
दिवसभर चालूच असतं. आणि बहिणी ज्या आहेत नवरीच्या, त्या हळद लावत आहेत. ती गौरी हळद लावते तिला.
मम्मी तो हाथ लगाई है, दो हाथ लगाई
इकडं. बस.
होता ना भाई।
थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम होता, समजून घ्या. अशी हळद लावतायत नवरीच्या बहिणी छोट्या छोट्या, त्याच्यानंतर मोठे जे असतील आत्या वगैरे, मामा, नंतर काका वगैरे कोणी असतील ते नंतर लावतील. तर तेलाचा कार्यक्रम आणि हळदीचा कार्यक्रम इथं एक पार पडला. आता नंतर दुसरी हळद पण होणार आणि त्याच्यानंतर हे पापड वगैरे सगळं वाटणार. जे लेडीज आल्या होत्या गावातल्या, तर हे पापड आहेत गव्हाच्या पिठाचे, हे वाटणार आहेत सगळ्यांनाच. आणि जे गावातल्या ज्या महिला आल्या होत्या ना, ते त्यांच्याकडनं गहू घेऊन आल्या होत्या. म्हणजे ते गहू इथं देणार, लगन घरी गहू देणार आणि हे पापड आणि ही गव्हाच्या पिठाचीच हे बनवलं होतं लापशी, ती आणि गुलगुले हे सगळ्या महिलांमध्ये वाटायचं होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.